या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत व्यंकटेश्वरा फायनान्शियल अँड ऑनलाईन सर्व्हिसेस. आमच्या इथे सर्व प्रकारचे कर्ज प्रकरणाचे, विम्याचे आणि गुंतवणुकीचे कामे करून दिले जातील. पत्ता: प्लॉट नंबर 1725, दत्तनगर, पूर्व विभाग, दत्त मंदिरच्या मागील बोळात, जुना सूर्या जिम समोरील बोळ, दत्तू पोस्यांच्या घरासमोर, सोलापूर. प्रवीण जिल्हा. Mobile number 7840902090. आजच संपर्क.
श्री रेवणसिद्धेश्वर मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या सहकार्याने किसन जाधवांच्या प्रयत्नातून 50 लाखांचा निधी. पालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे, धर्मराज काडादी यांच्या हस्ते श्री रेवणसिद्धेश्वर मंदिर परिसर सुशोभीकरण कामाचे शुभारंभ. सोलापूर विजापूर रोडवरील मोतीबाग येथील श्री रेवणसिद्धेश्वर मंदिर हे एक महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. हे मंदिर भगवान शिव आणि सिद्धरामेश्वर यांना समर्पित आहे. सोलापूर शहराच्या मध्यभागी असलेल्या या मंदिराला खूप मोठा प्राचीन इतिहास आणि धार्मिक महत्त्व आहे. याच मंदिराच्या सुशोभीकरणासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्याने प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नगरसेवक नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून नागरिक स्थानिक स्वराज्य संस्था परिक्षेत्रात अधिसूचित विशिष्ट नागरिक सेवा व संहिता पुरवणे सन 2024-25 या हेड अंतर्गत श्री रेवणसिद्धेश्वर महाराज मंदिर परिसर सुशोभीकरण कामासाठी 50 लाखांचा निधी उपलब्ध झाला. या सुशोभीकरण कामाचे शुभारंभ पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे चेअरमन धर्मराज काडादी यांच्या प्रमुख उपस्थितीत इच्छा भगवंताची सामाजिक बहुउद्देशीय संस्थेचे सर्वेसर्वा मार्गदर्शन लक्ष्मण मामा जाधव यांच्या अध्यक्षतेखाली या कामाचे शुभारंभ करण्यात आले. या प्रसंगी माजी नगरसेवक श्रीनिवास कोंडी, सिद्धाराम चाकोते, ज्येष्ठ नेते हेमंत चौधरी, माजी परिवहन समिती सभापती आनंद मुस्तारे, मंदिराचे पुजारी सिद्धाराम शिंगारे, ज्येष्ठ नागरिक शिवराया बुक्कानुरे मामा, श्रीमंत सुरवसे काका, राहुल हत्ती, मल्लू जाधव, संभाजी सुरवसे, बसवराज पाटील, प्रज्वल जाधव, संजू भडंगे, सोनू तळभंडारे, बसवराज आळंदीकर, अजय चव्हाण, यश माने, अभिषेक बिराजदार, अमर रबकवी, प्रकाश चव्हाण, विरेश केंगार, अशोक बिराजदार, राजू मारुती वनस्कर, शोभा गायकवाड, सुनीता बिराजदार मावशी, प्रमिला स्वामी, संगीता गायकवाड आदींची उपस्थिती यावेळी होती. उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार राष्ट्रवादी प्रदेश युवक सरचिटणीस चेतन नागेश गायकवाड यांनी केले. प्रारंभी पालिका आयुक्त डॉक्टर ओंबासे, धर्मराज काडादी आणि उपस्थित मान्यवरांनी श्री रेवणसिद्धेश्वर महाराजांच्या पूजनाने या मंदिर परिसर सुशोभीकरणाच्या कामाचे फलकाचे उद्घाटनवेळी धार्मिक विधिवत पूजन करण्यात आले. तसेच यावेळी श्रावण मास निमित्त पारंपरिक वाद्यासह दर कुंभारवेस येथून रविवारी श्री रेवणसिद्धेश्वर पायी पालखी सोहळा मोतीबाग विजापूर रोड येथे आगमन होत असते. याच पालखी सोहळ्याचे मनोभावे दर्शन घेऊन उपस्थित मान्यवरांनी रेवणसिद्धेश्वर महाराजांचे आशीर्वाद घेतले.
यावेळी निधी उपलब्ध करून मिळावी यासाठी आपण पाठपुरावा केला. तात्काळ उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी रुपये 7 कोटी मंजूर केले. यामध्ये श्री रेवणसिद्धेश्वर मंदिर परिसर सुशोभीकरणासाठी 50 लाख रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली. श्रावण मास निमित्त मोठ्या प्रमाणात भक्तगण हे दर्शनासाठी येत असतात. अत्यंत पवित्र असे धार्मिक स्थळ हे आहे. या परिसरात भक्तांसाठी सुलभ शौचालय, ड्रेनेज, परिसरात दिवाबत्ती व अन्य कामे मार्गी लागावी. शौचालय तसेच प्रामुख्याने या परिसरात रस्त्याचा प्रश्न मार्गी लागावा. सुरक्षेच्या दृष्टीने विहिरीला जाळी बसवण्यासाठी पालिका आयुक्तांनी जातीने लक्ष देण्याची गरज आहे. श्री रेवणसिद्धेश्वर मंदिर हे एक अत्यंत प्राचीनकालीन मंदिर असून या मंदिराला एक ऐतिहासिक महत्त्व आहे. ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांच्या पावननगरीमध्ये रेवणसिद्धेश्वर मंदिरात सर्व धर्मीय भक्तांसाठी दर्शनाची ओढ लागलेली असते. या परिसराचा विकास किसन जाधव आणि मंदिर समितीच्या वतीने नक्कीच होईल. किसन जाधव यांच्या प्रयत्नातून 50 लाखांचा निधी उपलब्ध झाला. त्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आणि किसन जाधव यांचे आभार मानत धर्मराज काडादी यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी बोलताना पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे म्हणाले की रेवणसिद्धेश्वर मंदिर परिसरात भक्तांच्या सोयी सुविधांसाठी पालिकेच्या वतीने जे सहकार्याची अपेक्षा असेल ते तत्काळ पूर्ण करून मंदिराचे पावित्र्य राखण्यासाठी किसन जाधव यांच्या मागणीनुसार भक्तांना चांगल्या सोयी सुविधा उपलब्ध करून देऊ. सोलापूर शहर हे बहुभाषिक शहर आहे. शहरांमध्ये काम करत असताना मला देखील बळ मिळेल असं या दृष्टीने सहकार्य करू अशी ग्वाही त्यांनी दिली. या मंदिर परिसर सुशोभीकरण शुभारंभ प्रसंगी या परिसरातील नागरिक आणि भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पल्लवी माने यांनी केले तर आभार आनंद मुस्तारे यांनी मानले. श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad CC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC, Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.